मुळामध्ये फक्त चंद्रदेवता त्याच्यामध्ये पाहणं आणि ते खीर प्राशन करणं याहून जास्त महत्त्व तेव्हा आहे. चौदा रात्रींची ताकद एका पौर्णिमेमध्ये किंवा चौदा रात्रींची vishnu आणि महालक्ष्मी मातेसाठी सुद्धा मी हे जे ज्यावेळेस समुद्र मंथन होत होते, समुद्र मंथनातून सेकंड उपाय तुम्ही याच्यामध्ये हा सुद्धा करू शकता की श्वेत वस्त्र म्हणजेच पांढरे वस्त्र धारण. ओम सर नमो जारीज गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी दोघादेश अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे प्रथम तर मी स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. पाहता पाहता नवरात्र संपन्न झाली, संपूर्णता झालेली आहे. आता कोजागिरी पौर्णिमा येत आहे. अनेकांनी नवरात्रीमध्ये साधना, उपासना, अनुष्ठान, पूजा, व्रत वैकल्य हे निश्चितपणे केलेलं असेलच आणि कोजागिरी पौर्णिमा ही सुद्धा विशेषतः उपासना किंवा साधनेसाठी हे नक्कीच प्रिय आहे आणि विशेष सुद्धा आहे. मग कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व का आहे, याच्यामागे इतिहास काय किंवा अध्यात्म काय आहे, त्या बाबतीमध्ये आज मी थोडक्यामध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपण हे पाहूयात की कोजागिरी पौर्णिमा नक्की येत कधी आहे. पहा, कोजागिरी पौर्णिमा येणाऱ्या सहा तारखेला दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटाच्या नंतर लागणार आहे आणि ही संपणार आहे दुसऱ्या दिवशी सात तारखेला सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी. म्हणजे सहा तारखेची जी रात्र आहे ती कोजागिरी पौर्णिमेची रात्री असणार आहे. याच रात्री अनुष्ठान असेल, पूजा असेल, साधना असेल, जप असेल, मंत्रसिद्धी असेल, अनुष्ठान असेल, कवच याची निर्मिती किंवा सिद्धी असेल, यंत्र निर्मिती सिद्धी असेल, हे सुद्धा तुम्ही करू शकता. सेकंड पॉईंट आता हे पाहूयात की कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व का आहे. याला आपण जे पाहतो की आपण अंगणामध्ये आपण दूध असेल, दूध हे चंद्रामध्ये पाहतो, चंद्राचं प्रतिबिंब दुधामध्ये पाहिलं जातं किंवा खिरीमध्ये पाहिलं जातं आणि ते आपण प्राशन करतो. मग याच्या मागे शास्त्र काय सांगते? पहा, शास्त्राप्रमाणे दोन कथा याच्यामध्ये निर्मित आहेत आणि याच्या प्रथम कथेनुसार ज्यावेळेस समुद्र मंथन होत होते, समुद्र मंथनातून जी माता महालक्ष्मी बाहेर आली ती कोजागिरी पौर्णिमेची रात्र होती, अशी सुद्धा आख्यायिका ही सांगितलं जाते. दुसरी आख्यायिका हे सुद्धा सांगितले जाते की कृष्ण आणि राधा आणि संपूर्ण यांचा परिवार ज्याच्यामध्ये जी रासलीला झाली, ज्या रात्री जी रासलीला रंगली ती रात्र सुद्धा कोजागिरी पौर्णिमेची होते, हे सुद्धा सांगण्यात येते. मग ज्या रात्री कृष्णलीला किंवा कृष्ण रास ज्या अर्थी हा पूर्णपणे कार्यक्रम झाला त्या रात्री चंद्रदेवता प्रसन्न होऊन चंद्रदेवतेने त्याच्या किरणातनं अमृताचा वर्षाव केला. म्हणजे जिथे ही रासलीला चालू होती तिथे अमृताचा वर्षाव झालेलं उदाहरण आम्हाला पाहायला मिळते. त्याच्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला खास करून जे विशेष महत्त्व दिलं जातं ते चंद्रदेवतेला दिलं जातं आणि चंद्रदेवतेपासून उत्पन्न असलेल्या किरणामधून जे अमृतत्व प्राप्त होतो, जो की संपूर्ण थ्री सिक्स्टी फाय डेजमध्ये म्हणजे वर्षभराच्या कालखंडामध्ये चंद्रदेवतेच्या किरणातनं जे अमृतांचा वर्षाव होतो ती रात्र म्हणजे कोजागिरी पौर्णिमेची रात्र असते. म्हणून तर या रात्रीमध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्राचं जे प्रतिबिंब आहे ते आपल्याला दुधात पाहण्याची प्रथा आपल्याकडे प्रचलित आहे. ज्या अनुषंगाने रात्री बारा वाजता म्हणजेच बाराच्या दरम्यान रात्री चंद्रदेवतेला आपण दुधामध्ये पाहतो आणि त्या दुधाचं आपण प्राशन केल्याच्या नंतर आपल्याला वृद्धी होते, अमृतत्व प्राप्त होतंय आणि आपल्या आयुष्याची वृद्धी होते हे सुद्धा सांगण्यात येते आणि ही गोष्ट खरी सुद्धा आहे. चंद्रदेवता याच्या बाबतीमध्ये बोलताना मी तर म्हणेल चंद्रदेवता नक्की कारकत्व कोणता ठेवतो नवग्रहांमध्ये, हे खऱ्या अर्थी तर आपल्या मनाची एकाग्रता, आपली मानसिक संतुलन, मानसिक शांती याचा खऱ्या अर्थी द्योतक कोण असेल तर तो चंद्रदेवता आहे. ज्याचं मन शांत असेल, जो मनाने आध्यात्मिकतेची ताकद चांगली असेल असा व्यक्ती एक दीर्घायुष्य सुद्धा होतो हे सुद्धा तुम्ही जाणून आहात. त्यामुळे चंद्रदेवता या रात्री जे अमृतांचा वर्षाव करतात, ज्या अनुषंगाने चंद्राचं प्रतिबिंब आपण दुधामध्ये पाहतो, ते दूध आपण सेवन करतो, देवतांना त्याचा प्रसाद किंवा देवतांना ज्या अनुषंगाने आपण त्याला नैवेद्य रूपामध्ये दाखवतो याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आजच्या या विशेष भागामध्ये मी तुम्हाला एक उपाय सुद्धा सांगणार आहे, ज्या उपायाच्या द्वारे तुम्ही तुमच्या संपूर्ण घरातल्या प्रत्येक परिवारातल्या सदस्यांनी चंद्रदेवतेला ज्यावेळेस आपण दूध दाखवणार किंवा घरातल्या देवी देवतांना दूध दाखवणार त्यानंतर करायचं काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बरं, दुसरा अर्थ कोजागिरी पौर्णिमेचा हे सुद्धा येतो की को जागृती असं या कोजागिरी पौर्णिमेची संज्ञा आम्हाला पाहायला मिळते. या रात्री माता महालक्ष्मी पृथ्वीवरती, तिचं जे वाहन आहे माता लक्ष्मीचं वाहन हे घुबड आहे, तर घुबडावरती बसून माता महालक्ष्मी रात्रीच्या प्रहरामध्ये पृथ्वीतलावरती संचार करते. म्हणजे वैकुंठातनं किंवा vishnu लोकातनं माता महालक्ष्मी थोड्या वेळासाठी का होईना पृथ्वीतलावरती येते, कोण जागा आहे हे पाहते आणि जो व्यक्तिरेखा जागा आहे, जो व्यक्तिरेखा पूजा किंवा आराधनेमध्ये असेल किंवा चंद्रदेवतेसाठी किंवा महादेवासाठी vishnu लक्ष्मीसाठी जे काही कार्य करत असेल त्याला कृपा आशीर्वाद देते, हे सुद्धा आख्यायिका आहे. त्या अनुषंगाने या रात्री जागरणाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. मग या रात्री आपण करू काय शकतो? मुळामध्ये पौर्णिमेची रात्र आहे. पौर्णिमेची रात्र किंवा अमावस्येची रात्र हे इतर रात्रींच्या तुलनेमध्ये निश्चितपणे अधिक पटीने ऊर्जावान असते हे तुम्ही सर्वजण जाणून आहात. प्रत्येक पंधरा दिवसामध्ये एक अमावस्या आणि एक पौर्णिमा येते, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या आणि एक पौर्णिमा तिथे आपल्याला शास्त्रानुसार पाहायला मिळते. चौदा रात्रींची ताकद एका पौर्णिमेमध्ये किंवा चौदा रात्रींची ताकद एका अमावस्येमध्ये असते हे सुद्धा तितकेच खरे आहे. कारण मुळामध्ये या रात्री ऊर्जावान असतात. या रात्री केली जाणारी साधना असेल, सिद्धी असेल, मंत्रजाप असेल किंवा फलित असेल हे लवकर त्या साधकाला किंवा त्या भक्ताला प्राप्त होते हे सुद्धा नक्कीच खरं आहे. मग या रात्री आपण केलं काय पाहिजे? तर या रात्री खऱ्या अर्थी सिद्ध केलं जाते ते कवच. आता कवच कोणते तुम्ही जाणून आहात की बजरंग बाण असेल किंवा शाबरी कवच असेल, चंडी कवच असेल, या अनुषंगाचे कवच तुम्ही या रात्री सिद्ध करू शकता. या रात्री जे कवच सिद्ध होतात ते सुद्धा निश्चितपणे ऊर्जावान असतात किंवा ज्याला आम्ही म्हणू की ताकदीने परिपूर्ण असतात, जे तुमच्या सहित तुमच्या घरादाराचं, तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याचं निश्चितपणे सक्षमतेने सुरक्षा सुद्धा करणारे ठरतातच ठरतात. त्यामुळे या रात्री ज्या ज्या व्यक्तिरेखांनी बजरंग बाण असेल किंवा शाबरी कवच, चंडी कवच किंवा नारायण कवच किंवा हनुमान कवच या अनुषंगातले जेवढे कवच यापूर्वी तुम्ही सिद्ध केलेले असाल तर या सिद्ध केलेल्या कवचांमधल्या कोणत्याही एका कवचाचा तुम्हाला एकावन्न वेळा पाठ या रात्री करायचा आहे. जे नवीन साधक आहेत त्यांनी एकशे आठचा पाठ खऱ्या अर्थी संकल्पासहित करणं हे महत्त्वाचं असतं. आता बजरंग बाणच्या दीक्षेच्या बाबतीमध्ये विचार केला तर तुम्ही या दीक्षेच्या किंवा होऊन गेलेल्या दीक्षेचं रेकॉर्डिंग तुम्ही प्राप्त करू शकता आणि ते रेकॉर्डिंग घेऊन तुम्ही बजरंग बाण तुमच्या घरामध्ये या कोजागिरी पौर्णिमेला सिद्ध सुद्धा करू शकता. आता आपण वळूयात उपायांकडे की महत्त्वाचा उपाय याच्यामध्ये कोणता केला गेला पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही ही गोष्ट समजून घेतली की या रात्री माता लक्ष्मीचं आगमन पृथ्वीवरती होते, दुधाला विशेषतः महत्त्व आहे आणि चंद्रदेवतेला सुद्धा विशेषतः महत्त्व या कोजागिरी पौर्णिमेला आहे. परंतु हल्लीच्या काळामध्ये हे सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे की अनेक व्यक्तिरेखा दारू पिऊन कोजागिरी पौर्णिमा या साजऱ्या करताना आपल्याला दिसतात. म्हणजेच एकत्रपणे येणे, त्याला धार्मिक महत्त्व तर मुळामध्ये नसतंच आहे, परंतु कुठेतरी ग्रुप वाईज एक ग्रुपॉलिझम एकत्र करणे आणि सर्व जणांनी येऊन एकत्र दारू पिणे आणि मग कोजागिरीचं दूध पिणे म्हणजे खूप मोठं खऱ्या अर्थी तर पातक आहे, पाप आहे, हे सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो. बरं, आता आपण उपायाकडे वळूयात की नक्की उपाय करावा काय. कोजागिरी पौर्णिमेला सर्वात महत्त्व कशाला आहे तर ते आहे चंद्रदेवता, माता lakshmi आणि दूध. दुधाचा रंग कोणता आहे? पांढरा. पांढरा रंग नवग्रहातल्या कुठल्या ग्रहाचा आहे तर तो सुद्धा आहे चंद्रदेवतेचा, ज्यांना आम्ही श्वेतवर्णधारी सुद्धा म्हणतो. या पौर्णिमेचं दुसरं नाव sharad pornima हे सुद्धा तुम्ही जाणून आहात, हे सुद्धा नाव आहे. शरद हे नाव कोणाचं आहे तर हे सुद्धा नाव भगवान शिवशंकराचे आहे, ज्यांनी त्यांच्या कपालीच म्हणजे त्यांच्या कपाळी चंद्र हा धारण केलेला आहे. या रात्री उपाय जर म्हटला तर तुम्ही श्वेत वस्त्र धारण करून म्हणजे पांढऱ्या रंगाचे कपडे धारण करून या रात्री बारा वाजता ज्या वेळेस तुम्ही चंद्रदेवतेचं प्रतिबिंब ज्या दुधामध्ये पाहाल, ज्या खिरीमध्ये तुम्ही पाहाल, त्याचा नैवेद्य सर्वप्रथम तुम्हाला अगोदर चंद्रदेवतेला दाखवायचा असतो. सर्वप्रथम गणपतीचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे आकाशाकडेच तुम्ही मुख करून तुमचं जे मुख आहे ते आकाशाकडे करून हा जो नैवेद्य आहे एका वाटीमध्ये घेऊन तुम्ही सर्वप्रथम गणपतीला, कारण सर्वप्रथम मान हा तर गणपतीचा आहे, प्रथम तुम्ही गणपतीला हा नैवेद्य समर्पित करत आहात असं तिथे आकाशाकडे मुख करून तुम्हाला करायचे आहे, बोलायचे आहे. Then after तुम्ही हा मान vishnu आणि माता महालक्ष्मीला द्यायचा आहे. vishnu आणि महालक्ष्मी मातेसाठी सुद्धा मी हे जे दूध आहे किंवा खीर आहे प्रसादाच्या रूपामध्ये, नैवेद्याच्या रूपामध्ये अर्पण करत आहे असे मनामध्ये भावना ठेवून तुम्ही हे हात असे उंचावरती धरायचे आहे, जेणेकरून तो प्रसाद तिथे पोहोचत आहे. आणि तिसरा मान शिवशंकर आणि माता पार्वती यांना सुद्धा देऊन मग चौथा मान तुम्हाला द्यायचा आहे तो चंद्रदेवतेला. चंद्रदेवतेला जे हातामध्ये असलेले दूध आहे, खीर आहे, हे तुम्ही त्यांना अर्पण करत आहात हे त्यांना सांगायचं आहे आणि तुमचं स्वतःचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये पाहायचं आहे. आणि प्रयत्न हा करा की तुमचं प्रतिबिंब पाहताना तुमच्या संपूर्ण चेहऱ्याच्या आजूबाजूला कुठे ना कुठे चंद्रदेवता दिसेल. मुळामध्ये फक्त चंद्रदेवता त्याच्यामध्ये पाहणं आणि ते खीर प्राशन करणं याहून जास्त महत्त्व तेव्हा आहे जेव्हा ज्या खिरेमध्ये तुम्ही स्वतःचं प्रतिबिंब पाहताय आणि तुमच्या प्रतिबिंबाच्या पाठीमागे किंवा आजूबाजूला चंद्रदेवता तुम्हाला दिसत आहेत, म्हणजे त्या पूर्ण दुधामध्ये तुमच्या चेहऱ्याच्या प्रतिबिंबासहित चंद्राचं सुद्धा प्रतिबिंब तुम्हाला दिसत आहे किंवा चंद्रापासून उत्पन्न असलेले जे किरण आहेत ते तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहेत. त्या दुधाला खऱ्या अर्थी महत्त्व आहे, ते दूध तुम्ही प्राशन करायचं आहे. या अनुषंगाने हा प्रथम प्रयोग इथे तुम्हाला करायचा आहे, हा खऱ्या अर्थी उपाय आहे. सेकंड उपाय तुम्ही याच्यामध्ये हा सुद्धा करू शकता की श्वेत वस्त्र म्हणजेच पांढरे वस्त्र धारण करून ज्यावेळेस तुम्ही हा नैवेद्य चंद्रदेवता, vishnu आणि माता lakshmi आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीला अर्पण कराल, चंद्रदेवतेला अर्पण कराल, गणपतीला अर्पण कराल, त्याच्यानंतर घरामध्ये आल्याच्यानंतर जेवढे घरामध्ये देवी देवता आहेत त्यांना सुद्धा तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहेच आहे. नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर किंवा नैवेद्य दाखवण्यापूर्वी सुद्धा तुम्ही हा उपाय अवश्यपणे करावा की तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल, कोणतंही शिवलिंग याच्यामध्ये चालेल, पारद चालेल किंवा पितळी चालेल किंवा नर्मदेश्वर चालेल, स्फटिकाचं चालेल किंवा सुवर्ण असेल किंवा चांदीचं असेल, कोणतं शिवलिंग जे तुमच्या घरामध्ये असेल ते तिथे चालणार आहे.
तुम्ही सर्वप्रथम रात्री बारा वाजता पांढरे कपडे धारण करून कपाळी हा त्रिपुंड्रक किंवा विभूत लावून तुम्ही महादेवावरती दुधाचा अभिषेक करायचा आहे. कच्चं किंवा कोरं दूध एका छोट्याशा पेला किंवा वाटीमध्ये घेऊन तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या शिवलिंगावरती हा दुधाचा अभिषेक त्या रात्री करून जे तुम्ही प्रसाद रूपी दाखवलेलं दूध आहे ते समस्त सर्व देवी देवतांना तुम्हाला दाखवायचं आहे. हा खूप मोठा उपाय आहे ॲक्च्युअलमध्ये. या रात्री महादेवावरती केला जाणारा अभिषेक श्वेत वर्णासहित म्हणजे थोडक्यामध्ये अंगावरती पांढरे वस्त्र धारण करून कपाळी त्रिपुंड्रक लावून महादेवाला रात्री बारा वाजता केला जाणारा अभिषेकामुळे then after दाखवलं जाणाऱ्या नैवेद्यामुळे निश्चितपणे माता महालक्ष्मी, vishnu, Mahadev हे सर्व देवता, नवग्रहासहित चंद्रदेवता तुम्हाला प्रसन्न होतात आणि ज्या इच्छा मनोकामना आहेत त्या सुद्धा त्याची पूर्ती होताना. हा चमत्कारी प्रयोग आहे, अनेकांना मी यापूर्वी सांगितलेला आहे. भलेही यूट्यूबच्या माध्यमातून मी आज फर्स्ट टाइम तुमच्यासमोर हा प्रयोग ओपन केलेला आहे, परंतु पहा अनेकही आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे छोटेसे प्रयोग आहेत आणि या प्रयोगांचा निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला फायदा हा होताना दिसतो. त्यामुळे हा सुद्धा प्रयोग किंवा हा सुद्धा तुम्ही उपाय हा निश्चितपणे या रात्री करू शकता. आशा आहे ही जी येणारी कोजागिरी पौर्णिमा आहे ही निश्चितपणे तुम्हाला सर्वांना कल्याण आणि मंगलमय असणारे असो आणि ज्या अनुषंगाने तुम्ही उपाय समजून घेतला आणि खास करून प्रयत्न करा की या रात्री खास करून तुम्ही पठण करण्याचा, बजरंग बाण सारखे पॉवरफुल प्रयोग तुमच्या घरामध्ये बसून ते सिद्ध करण्याचा. आणि अनेक वेळा हा प्रश्न विचारला जातो की बजरंग बाण सायंकाळी करावे की रात्री करावे, किंवा खास करून आता कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आम्ही बजरंग बाण किती वाजता सुरुवात करू. मी तर म्हणेल सायंकाळी सात नंतर तुम्ही बजरंग बाणला जरी सुरुवात केली तर रात्री बारा पूर्वी तुमचं बजरंग बाण पठण पूर्ण होईल आणि बजरंग बाण पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही हे सांगितलेले प्रयोग कराल तर निश्चितपणे तुमची कोजागिरी पौर्णिमा हे आणखीन प्रभावी होईल, हे सुद्धा तीळ मात्र शंका नाही. आशा आहे आजच्या भागामध्ये जे सांगण्याचा प्रयत्न केला अवश्यपणे तुम्हाला आवडलेला असेल आणि एक सर्वांना हात जोडून विनंती करतो की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी चॅनलला अवश्यपणे फॉलो करण्याचा प्रयत्न करा. सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.